नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवी मुंबई वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं वंचितचे युवा नेते सुजात आंबेडकर यांचा वाढदिवस साजरा. वाशी येथील वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं युवा नेते सुजात प्रकाश आंबेडकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाशी येथील NMMC महानगरपालिका हॉस्पिटलमधील रुग्ण व कर्मचारी यांना फळे वाटप करण्यात आली. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दिलीपभाई बंदीचोडे, उपाध्यक्ष प्रशांत खंडेराव, उपाध्यक्ष किशोर अवसरमल, जिल्हा सचिव गौतम शिलवंत, ऐरोली तालुका महासचिव राजेश भालेराव, युवा कार्यकर्ते सुनील भाऊ कांबळे, दीपक धायजे, ज्येष्ठ सल्लागार शेगावकर, रबाळे विभागाध्यक्ष सतीश भोसले, ऐरोली प्रभाग क्रमांक 23चे सचिव विजय मोहिते, वॉर्ड क्रमांक 13चे अध्यक्ष सचिन जोगदंड, दिघा विभाग बाळासाहेब आंबेडकर यांचे कट्टर समर्थक सोनू दावणे व बहुसंख्येने कार्यकर्ते सहभागी होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
सर्वांना जय भीम आणि नमस्कार. आज श्रद्धेय आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे आमचे नेते प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव सुजातभाई आंबेडकर यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आज वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष आदरणीय आमचे अभयभाई बंदीचोडे यांच्या नेतृत्वाखाली आज वाशी महानगरपालिका रुग्णालयामध्ये येथील रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. आज आम्ही भाईंच्या वाढदिवसानिमित्त सुजात भाईंना आमच्या सर्व नवी मुंबई वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, युवक आघाडी असेल, बेस बॉडी असेल किंवा कार्यकर्ते असतील, समर्थक असतील, यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी असंच युवकांचं नेतृत्व करत राहावं अशी आम्ही आशा बाळगतो आणि इथे.